मध्ये वरदडी गाव आहे, तिथे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षक चौथीच्या वर्गावरचे शिक्षक उगले, खुशालराव उगले हे काही विद्यार्थिनींचा लैंगिक छळ करत असल्याबाबत आज आपल्या पोलीस स्टेशनला पालक आणि एक 4 विद्यार्थिनी घेऊन स्वतः पालक घेऊन आले होते आणि त्याबद्दल आपल्याला सांगितलं. त्यामुळे आपण त्या अंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे. BNS 64, 65 आणि 75.
BNS
BNS 64 2,
हां, 64 2 65 हां, 75
65 2, 75 1, POCSO 4, 6, 8, 10, 12.
4 6 8 10 12.
हां, आणि ॲट्रॉसिटी लावलेलं आहे आपण त्याच्यामध्ये 31W, 31W कंसामध्ये 1 2, 32V आणि 31 RSW. हे आपल्याला याच्यामध्ये BNS, POCSO आणि atrocity act.
Madam, BMS म्हणजे काय?
BNS भारतीय न्याय संहिता, नवीन जे कायदा आलेला आहे आपला, हां, IPCच्या ऐवजी आपला BNS आलेला आहे.
BNS म्हणजे काय? हां, भारतीय न्याय नवीन कायद्यानुसार ना, भारतीय न्यायसंहिता.
हां, न्याय संहिता. हां, तर भारतीय न्याय संहितेचे जे जुने IPCचे कलम होते ते आपल्या याच्यामध्ये कलम नंबर चेंज झालेले आहेत.
नंबर चेंज, तेच तर म्हटलं.
त्यानुसार आपण जे आपलं 376 होतं त्या ठिकाणी आता आपल्या 64 आलेलं आहे.
हां, जरा नवीनच वाटलं ते. हां, बरं, 64 आलं.
हां, तर हे आपण त्यानुसार भारतीय न्याय संहिता, कारण गुन्हा आता घडलेला आहे म्हणून आपण हे कलम लावलेले आहेत.
बरं, आता ही जी तक्रार दिलेली आहे तर ही तक्रार पालकांनी दिली का तुम्ही इन कॅमेरा घेतलेली आहे?
आता आपण पीडितेचे स्टेटमेंट घेतलेलं आहे. पीडिता ही अल्पवयीन असल्यामुळे आपण प्रश्नोत्तर
प्रश्नोत्तर स्वरूपात गुन्हे दाखल केले आहेत.
स्वरूपामध्ये हा गुन्हा दाखल कर.
यातली आरोपीला अटक केलं का?
आरोपीला आता आपण पथक पाठवलेलं आहे. आरोपीला लवकरच अटक करण्यात येईल.
आणखी तुमच्याकडं किती पालकांनी तक्रार केल्या जवळपास या संदर्भात?
आता तरी सध्या आपल्याकडे एक 5-6 मुली आलेल्या आहेत. जसं जसं समोर येतील तसं तसं आपण सगळ्यांचे स्टेटमेंट घेऊया.
गाववाल्याचं त्यांचं म्हणणं आहे की जवळपास 12 ते 14 मुली आहेत आणि यातील म्हणजे सर्व समाजाचे आहेत असं काही नाही.
ओके, हां.
तर यात आहे का आणखी वाढण्याची शक्यता आहे का मुलीचे?
आपण आता गावामध्ये, मी पण शाळेला व्हिजिट दिलेली आहे. जेवढ्या विद्यार्थिनींची संख्या असेल, जेवढे समोर येतील तेवढ्या सगळ्यांचे स्टेटमेंट घेतले जातील आणि आपल्याला जेवढ्या विद्यार्थिनी आहेत तेवढ्या सगळ्या विद्यार्थिनींचे प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये आपण जबाब नोंदवून घेऊ. त्याच्यामध्ये गावातील वातावरण सध्या शांत आहे.
सध्या गावातील वातावरण कसं काय आहे? करणार का फास्ट ट्रॅकवाल्याकडे वगैरे काही असं?
हा आपला पोक्सोचा कायदा आहे, त्यामुळे ते स्पेशल कोर्टातच जाणार, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जाणार.
स्पेशल कोर्टात जाणार.
येस,
अच्छा अच्छा. याची सजा किती होऊ शकते याच्यामध्ये अंदाजे?
20 वर्ष अँड अबोव, 20 वर्ष अँड अबोव.
अंदाजे 20 वर्षाचे आपले जे कलम लावलेले आहे 20 वर्षापेक्षा जास्तच.
पेक्षा जास्त. आणि आता याला समजा अटक किती दिवस नॉन बेलेबल असेल तर हा म्हणजे किती दिवस याला बेल होणार नाही अंदाजे?
नाही, आपण आता जोपर्यंत पोलीस कस्टडी देतील कोर्ट तोपर्यंत आपण पोलीस कस्टडी घेऊ, त्यानंतर तो मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये जाईल तो आरोपी.
तुम्ही हां, बरं बरं बरं. याची किती किती दिवसाची कस्टडी मागणार तुम्ही?
आपण जास्तीत जास्त जेवढी असेल तेवढी मागून घेऊ, कारण आपल्याला पुढचा तपास घ्यायचा आहे.
जास्तीत जास्त.
पुढे अजून किती मुलींवरती अत्याचार झालेला आहे आपल्याला ते तपासात घ्यायचं आहे, त्यामुळे आपण जास्तीत जास्त कस्टडी घेऊ त्यामध्ये पोलीस कस्टडी.
बरोबर.
या घटनेनंतर तालुक्यात इतर शाळेवर होऊ नये यासाठी काही समुपदेशन?
नाही, आपण एक 2-3 दिवसापासूनच किंवा ह्या आधी पण आपण शाळेंना भेटी दिलेल्या आहेत, तिथं गुड टच बॅड टच हे विद्यार्थिनींना समजवलेलं आहे. सकाळी मी स्वतः शिवाजी संस्था शाळेवरती गेले होते, तिथं विद्यार्थिनींना गुड टच बॅड टच किंवा इतर काही त्यांचे प्रॉब्लेम असतील ते समजून घेतोय. आपण आता आपल्या डिव्हिजनमधल्या सगळ्या शाळा ज्या सरकारी असतील, जिल्हा परिषदच्या असतील, संस्था असतील, सगळ्या शाळांवरती भेट देणार आहोत. भेट देऊन तिथल्या मुलींवरती काही छेडखानी झालेली आहे का, पण प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण त्यांना गुड टच बॅड टच, त्यांना कुठला स्पर्श योग्य आहे कुठला स्पर्श अयोग्य आहे याचं ज्ञान. आपल्याकडे बालकांवरती अन्याय होतो पण बालकांना कळत नाही की आपल्यावरती अन्याय होतो. त्यांना बालकांना समजण्यासाठी आपल्याला त्या गोष्टी त्यांना समजून सांगाव्या लागतील की हा स्पर्श असेल तर तो तुला वाईट उद्देशाने तुला तो स्पर्श झालेला आहे, तर त्याबाबत आपण प्रबोधन करणार आहोत बालकांचं.
बरं बरं बरं.
त्यासाठी आपण उद्यापासून प्रत्येक शाळा जी जिल्हा परिषदची असेल, खाजगी संस्थेची असेल, प्रत्येक शाळेला आपण उद्यापासून सगळ्या शाळा आपण कव्हर करणार आहोत व्हिजिट देऊन.
आरोपीची मानसिक स्थिती तपासणार आहात का या संदर्भात?
हो, आपण यामध्ये आरोपीची मानसिक स्थिती तपास.
आणि त्या शाळेमध्ये एकतर सर्व 9 ते 10 आहे शिक्षक तिथे, तर पैकी एकही शिक्षिका नाही आहे, महिला शिक्षिका नाही आहे.
हां,
त्यामुळे अशा घटनात वाढ होऊ शकते. त्या संदर्भात आपण काही सूचना करणार की प्रत्येक शाळेत महिला असावी, जेणेकरून की हं.
जिल्हा परिषदची शाळा आहे, आपण तसं शिक्षण विभागाला कळवूया.
अच्छा अच्छा, चालतं.
यात काही CCTV संबंधित काही सूचना देणार का आपण?
आता काल शासन निर्णय आलेला आहे शालेय शिक्षण विभागाचा, त्याच्यामध्ये प्रत्येक शाळा कुठलीही असेल, गव्हर्नमेंट असेल किंवा खाजगी संस्थेची शाळा असेल, कुठली शाळा असेल, तर एक महिन्याच्या आत शासनाने प्रत्येक शाळेला CCTV बसवणं कंपल्सरी केलेलं आहे. तर प्रत्येक CCTV बसवणं हीच फक्त शाळेची जबाबदारी नसेल, तर शाळेचे मुख्याध्यापक जे असतील तर ते आठवड्यातून 3 वेळा सदर CCTV check करतील, असं बंधनकारक शाळेवरती केलेलं आहे. आणि त्यामुळे जर CCTV continue check होत असतील आणि शाळेत अशा कुठल्या घटना घडत असतील तर त्याला थोडासा आवर बसेल या गोष्टीमुळे.
आता तुम्हाला जे गुन्हे दाखल केले त्या अधिकाऱ्यांचं नाव वगैरे काही ते सांगा एकदा म्हणजे.
आपले पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आहेत विनोद नरवाडे साहेब.
हं.
साहेबांकडे आधी पालक आले होते. साहेबांनी प्राथमिकदृष्ट्या त्यांना त्यांच्याशी बोलणे, त्या मुलींना वगैरे एकत्र करणे हे केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मुली काही मागासवर्गीय असल्यामुळे त्यात ॲट्रॉसिटी लागल्यामुळे ॲट्रॉसिटीचा तपास हा DYSP अधिकाऱ्याकडे जातो, म्हणून त्याचा तपास माझ्याकडे आहे.
अच्छा. हो का?
तपास अधिकारी म्हणून मी असणार.
बरोबर.